पारंपरिक लोककला होळी आणि गणेशोत्सव हे कोकणातील खरेखुरे उत्सव. या दोन्ही उत्सवासाठी येथील शेतकरी मोकळा असतो. भाताची लावणी संपली की घरोघरी गणपती येतात आणि भाताची कापणी मळणी संपताच शिमग्याचे म्हणजेच होळीचे वेध लागतात. कोकणातील या दोन्ही सणांशी येथील लोककला निगडीत आहे. शक्तितुरा हा सामा सामूहिक नृत्याचा प्रकार आहे. गणेशोत्सवात गावातल्या प्रत्येक वाडीत जाखडीचा संच असतो. आठ गडी फेर धरून वादकांच्या भोवती नाचतात. ढोलकी आणि घुंगरू ही पारंपरिक वाद्य आणि आधुनिक ढंगाची गाणी यांचा मेळ जाखडीत असतो. जाखडीत आता अनेक बदल झालेत. वेशभूषा, प्रकाश योजना, संगीत आणि वाद्यवृंद यांनी सध्याची जाखडी वेगवान आणि रंगसंगीताची बनली आहे. आता जाखडीचा जंगी सामना जणू प्रेक्षकांसाठी पर्वणी असते. कोकणातील लोककला ही जतन करण्यासाठी आणि रसिक मनोरंजनासाठी रायगड, रत्नागिरी असा दिग्गज शाहिरांचा जंगी मुकाबला होणार आहे. यामध्ये शक्तीवाले शाहीर प्रभाकर धोपट यांच्याविरुद्ध तुरेवाले शाहीर ज्ञानदीप भोईनकर शक्तितुरा रसिकांचे मनोरंजन करणार आहेत. रसिक हो, आपली उपस्थिती अनमोल असून हा सामना मंगळवार दिनांक पंधरा जुलै रो जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजता वामा दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह, विलेपार्ले पूर्व, मुंबई येथे होणार आहे. या सामन्याचं आयोजन श्री पाणबुडी देवी कलामंच मुंबई यांनी केलं असून या कार्यक्रमासाठी माननीय श्री अरविंद महापदी साहेब, निवृत्त पोलीस उपायुक्त मुंबई यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. अधिक माहितीसाठी किंवा तिकिटासाठी नऊ नऊ तीन शून्य पाच आठ पाच एक पाच तीन, नऊ आठ तीन तीन सहा आठ नऊ सहा चार दोन या भ्रमणध्वनीवर संपर्क साधण्याचं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलंय. तसेच या कार्यक्रमानिमित्त सामाजिक पटलावर अधोरेखित व्हावा असा स्तुत्य उपक्रम समाजातील नेतृत्ववान व्यक्तींचा श्री पाणबुडी देवी कलामंच मुंबई यांच्या वतीने गौरव होणार असून त्यांना समाजरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन त्यांच्या कार्याचा गौरव होणार आहे. यामध्ये प्रमोदजी गांधी, उद्योजक, संपर्क अध्यक्ष मनसे तालुका गुहागर, रवींद्रजी मटकर, अध्यक्ष नमन लोककला संस्था, रंगनाथ गंगाराम गोरीवाले चिकण्याभाई, अध्यक्ष भैरी भवानी देवस्थान कमिटी धोंडीबा दळवी, संचालक श्री गुळंबाई देवी विकास सेवा सोसायटी कळस गादे, दिनेशजी कुर्तडकर, संस्थापक कोकण कलामंच मुंबई, अरविंद मोरे माऊली, अध्यक्ष श्री समर्थ कृपा भजन मंडळ नालासोपारा विरार या सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्तींचा समाजरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन गौरव करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमाचं निवेदन शाहीर शाहिद खेरटकर करणार आहेत.
देवागणा शिवनंदना, देवागणा शिवनंदना, हो मनोभाग करीतो तुझला शंभू.